ग्रामदैवत आई मरगाई देवीच्या पाव प- पावन स्पर्शाने, कृपाआशीर्वादाने पावन अशा ऐतिहासिक, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक वारसा असलेल्या बेडगमधील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना, माता भगिनींना मी संभाजी पाटील एक कळकळीची विनंती करतो की उद्या म्हणजेच वीस नोव्हेंबर रोजी आपल्या लोकशाहीचा कुंभमेळा आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये स- स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील, यांची वि- यांची एक विकासाची परंपरा होती. त्या महाराष्ट्राचा उद्या जो मेळावा, लोकशाहीचा मेळावा होत आहे, यामध्ये सर्व सुज्ञ मतदार बंधूंनी भाग घेऊन मतदान करून या ज्या या महाराष्ट्रामध्ये जी भ्रष्ट, जातीवादी, लोकशाही विरोधी, संविधान विरोधी, महिलांच्यावर अत्याचार करणाऱ्या बीजेपी सरकारला घरी बसण्याची उद्या खरी वेळ आहे. त्यामुळे सर्वांनी बाहेर पडून मतदान करावं असं मी प्रथमतः कळकळीचं आवाहन करतो. आता आपल्या बेडगेमधील घ्यायचा विचार करायचा झाला तर बेडगेमध्ये एक ऐतिहासिक किंवा राजकीय वारसा असलेली खूप मोठी घराणं होऊन गेले. ह्यांची ज्यावेळी त्यांचं हे होतं त्यावेळेला स्वर्गीय जिन्नापन्ना दाडेबडे साहेब असतील, स्वर्गीय गुरुपाद चन्नाप्पा शेंगणे असेल, यांनी आपल्या बेडगच्या हायस्कूलसाठी, बेडगेच्या शैक्षणिक विकासासाठी स्वतःची शेत जमीन दिली, कोणी जमीन विकत घेऊन दिली. आणि हे समोरचे उमेदवार आहेत डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. डॉक्टर पदवी कशी मिळवली काय म्हणजे तुम्हाला माहीतच असेल. या सु- सुरेशभाऊ खाडे यांनी मालगावमधील शेतजमिनी शाळेसाठी असेल किंवा स्वतःच्या वैयक्तिक प्रॉपर्टी म्हणून जी लाटली, अशा या भ्रष्ट या आमदाराला घरी बसणे ही खरीच वेळ आहे. त्यामुळे सुज्ञ बेडगमधील मतदार म्हणून मतदान करताना आपल्या डोळ्यासमोर बेडगमधील जी जी लोकांनी त्या ज्या राजकीय घराण्यांनी आपल्या गावासाठी योगदान दिले, त्यांचा तुम्ही राजकीय काय असेल किंवा ते शैक्षणिक बाबतीत विकास केला, जो त्याग आहे तो आठवणं गरजेचं आहे. त्यामधील बेडगमधील पाटील समाजाचे घराणे असतील, तसेच नागोरोजी कुटुंबीय असतील, थोरवे कुटुंबीय असतील, खाडे कुटुंबीय असतील, उमाशी कुटुंबीय असतील, माळी कुटुंबीय असतील, कोरे कुटुंबीय असतील, आवटी पाटील कुटुंबीय असतील, लकडे कुटुंबीय असतील, तसेच तवटे कुटुंबीय असतील, ही ज्या ज्या कुटुंबियांनी बेडगेच्या सर्वांगीण विकासासाठी, बेडगेच्या शैक्षणिक विकासासाठी, बेडगेच्या राजकारणासाठी जे जे योगदान दिलं, तसेच बेडगेतील जाधव कुटुंबीय देखील यांनी देखील मोठं योगदान दिले. विद्यमान पालकमंत्री आणि आपल्या मिरज विधानसभा संघाचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे काय म्हणतात, मी दोन हजार कोटीचा मोठा फंड मिरज विधानसभा क्षेत्रात खर्च केला, मी बेडला एकशे पंधरा कोटी दिला आणि दोन हजार एकोणीस सालापासून ते सांगत आहेत मी मागणीमुक्त गाव करणार, मागणीमुक्त मतदारसंघ करणार, पण त्यांच्या बेडगमध्ये एकशे पंधरा कोटी फंड दिला. पण नागरिकांना मी तुम्हाला सवाल करतो, त्या एकशे पंधरा कोटी मला बेडगमध्ये काम झाल्यात काय? काम झालं तर त्या कामाची गुणवत्ता आहे काय? कामाची कशी शाळेची इमारती गळती असेल किंवा रस्त्यांची हे असेल, पाच सहा महिन्यात रस्ता बाद होतोय. मग तुम्ही जर असं म्हणत असाल मागणीमुक्त गाव किंवा मागणीमुक्त मतदारसंघ करणार, या कामाच्या निकृष्ट दर्जामुळे मागणीमुक्त तर होईल काही? तर असं पन्नास वर्ष जर यांना सुरेश भाऊंना सत्ता दिली तर यांचा बिझनेस वाढवण्यासाठी ह्या रस्त्याला दर वर्षा वर्षात त्यांनी टेंडर आणून आणतील आणि त्यांचं कामाचं हे चा- चालू ठेवेल, ठेकेदाराचं हे कमिशन खायचं. मग ह्यांना पन्नास वर्ष जरी सत्ता दिली तर ह्यांचं मागणीमुक्त होणार नाही. अशा या निष्क्रिय आमदारांना खरी बसणे हीच खरी वेळ आहे. लोकांनो, तुम्ही मी आवाहन करतो सुज्ञ मतदार बंधूंना, ज्यावेळेला तुम्ही येऊन मशनीपुढे जावा त्यावेळेला तुम्हाला कळेल विकास कसा झालाय ना, कामं कशी निकृष्ट झाल्यात, महिलांचे अत्याचार कसं होत आहे, शेतकऱ्यांचे अत्याचार कसे होत आहेत आणि मराठा आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, लिंगायत आरक्षण असेल, धनगर आरक्षण किंवा जैन समाज आरक्षण असेल, या आरक्षणाबाबतीत हे सुरेश भाऊ खाडे ज्यावेळेला विधानसभेत झोपा काढत होते, कोणते प्रश्न उपस्थित करते त्यावेळेला आणि आंतरवीर सराटीमध्ये आमच्या मायमाऊली झालेला अत्याचार, लाठीचार असेल, जे रक्त पडले ते तुम्ही डोळ्यासमोर आणा. आपण पुढे जाऊन तपासून घेणं गरजेचं आहे. आता जे सुरेश भाऊ खाडे गेल्या पंधरा वर्षापासून दोन हजार नऊ पासून जे दंगल घडवून जे आमदार झाले त्यातून त्यांनी नंतर सत्ता मिळवली, त्या सत्तेनंतर सत्तेनंतर पैसा, तर परत पैसे सत्ता असं एक समीकरण चालू केले आणि त्यांनी एक विकासाचं नाव जे दिलंय पण विकासाचं नाव जे त्यांचं बिझनेसच्या यातून दिले, बिझनेसच्यासाठी त्यांनी मोठा फंड आणला आणि तीस तीस चाळीस चाळीस टक्के कमिशन खाल्लं. त्यांनी मोठे मोठे ठेकेदार जपले, पण त्यांनी विकासाकडे मागवून बघितले कामाचा दर्जा काय, कामाची हे कसं गुणवत्ता काय व्हायला, बेडगेतील रस्त्याची कामं असतील, शैक्षणिक शाळेच्या इमारतीची कामं असतील किंवा इतर कामं असतील, अजिबात कोणती कामं दर्जा. त्यामुळे अशा या भ्रष्ट आमदारला घरी बसून गरजे आहे. त्या उलट हे जे भूमिपुत्र आहेत आपले मिरजेतील जे शेतकरी कुटुंबातले आहेत ते तानाजीदादा सातपुते यांचं चिन्ह आहे मशाल, यांना खरं आपण खऱ्या अर्थानं आपल्या मिरज नगरीतील आपल्या एका भूमिपुत्राला न्याय देण्यासाठी बेडगीतील सर्व सुज्ञ मतदार बंधूंना मी विनंती करतो की सर्वांनी मिळून तानाजीदादाच्या दोन नंबरला चिन्ह आहे मशाल, यांच्या मशाल या चिन्हापुढे मतदान करून त्यांना मोठ्या मताने निवडून द्यावं. त्यांचा विजय निश्चित आहे, सर्वत्र वातावरण चांगलं आहे, पण असं व्हायला नको की या मोठ्या विजयामध्ये बेडगेचा वाटा कमी आहे, पण बेडगेतल्या सुद्धा आपल्या ताट माने सांगता आलं पाहिजे ह्या विजय ऐतिहासिक विजयामध्ये बेडग नगरीचा मोठा वाटा आहे. आणि ही जी मशाला ही परिवर्तनाची मशाला आहे, ही जी मशाला ही क्रांतीची मशाला आहे, ही जी मशाला ही सत्याची मशाला आहे. ही जर आपल्याला मशाल पेटवायची असेल तर बेडगकरांनी उद्या मतदानामध्ये भाग घ्यावा व तानाजी यांच्या मशाला चिन्हापुढे मतदान करून त्यांना मोठ्या मताने निवडून द्यावं असं कळकळीचं आवाहन करतो. धन्यवाद.